शक्यतो 2 ते 3 दिवस तरी म्हणजे त्यांना बाईक चालवायची नाही. आज अहोंसाठी केला खास बदामाचा शिरा. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर काही काही दिवस असतात जे आपल्याकडे फक्त दुःख आणि दुःखच घेऊन येतात. तर त्यातलेच काही मागचे 2 दिवस होते. तर मी एक पोस्ट टाकली होती आमच्या चिमण्यांबद्दल. तर आमच्या दोन्ही चिमण्या ज्या होत्या छोट्या, त्या गेलेल्या आहेत आणि खरंच खूपच त्या दिवशी मी आणि ऋषिकेश तर आमच्या मनाला खूपच लागलं होतं. त्या चिमण्या आमच्या खूप आवडत्या आणि लाडक्या होत्या आणि बऱ्याच महिन्यांपासून आमच्यासोबत होत्या. आणि असंही नाही की त्या काही आजारी होत्या वगैरे काही, तर त्यांचे औषधं सगळं सगळं आमच्यासोबत आहे. पण तरीसुद्धा काही कळलं नाही की त्या अचानक कशा गेल्या. त्यानंतरच लगेच दुसऱ्या दिवशी ऑफिसवरून येताना, म्हणजे घरापाशी एकदम जवळच येताना, उल्हासनगरच्या बाजूला येताना यांचा छोटासा accident झाला आणि परमेश्वराची कृपा की त्यांनी माझं सौभाग्य वाचवलं. दुखापत तर आहे त्यांना खूप, म्हणजे जेव्हा खांद्यावर पडले, खांदा, शोल्डर आणि हा जो पाठीचा मागचा इथला जे हाड असतं आपलं, तर तिथे त्यांना लागलेलं आहे आणि तिथे भरपूर स्वेलिंगसुद्धा आहे आणि त्यानंतर गुडघ्याला खरचटलेला आहे आणि पायाला थोडंसं खरचटलेलं आहे, पण गुडघ्याला जरा जास्त क्वांटिटीमध्ये खरचटले आणि गुडघा पण थोडा सुजलेला आहे. तर त्यामुळे 2 दिवस माझं खरंच कशात लक्ष लागत नव्हतं आणि शिवजयंतीनंतर माझी पण तब्येत बिघडलेली होती. सर्दी खोकला जास्त होता आणि थोडंसं ताप, म्हणजे त्याच्यामुळे सर्दीमुळे तापसुद्धा होता. तर आणि वातावरण इथलं अचानक परत बदललं. मध्ये 3-4 दिवस सलग खूप गरम होत होतं आणि शिवजयंतीनंतर अचानक थंडी इथे पडली, त्याच्यामुळे आणि आत्तासुद्धा थंडी आहे थोडीशी, तर त्याच्यामुळे असं सडन ट्रान्झिशन झालं वातावरण की मग त्रास होतोच आणि पाण्यात तर काम असतंच आपलं. असं त्यांना लागलं मला कळलं. थोड्या वेळाने मग त्यांनी फोन मला केला. डॉक्टरकडे गेल्यानंतर ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे ते पटकन गेले. त्यांची काहीच चुकी नव्हती खरं तर. ते नॉर्मल स्पीडनेच गाडी चालवतात, कधीही फास्ट स्पीडने गाडी चालवतच नाही बाईक त्यांची. पण एक कोणीतरी पिलेला जो माणूस होता, ड्रिंकिंग केलेला असं घाण, तो त्यांच्यासमोर आला आणि त्याला वाचवण्यासाठी त्यांनी जितकं जमेल तितकी हळू गाडी चालवली, ब्रेक मारला वगैरे आणि त्याच्यामुळे ती गाडी स्लिप झाली आणि एका साईडला पडली. तर असं सगळं झालं आणि म्हणजे ही त्याच्या मागची स्टोरी होती.
मग डॉक्टरांनी चेक वगैरे केलं तर स्वेलिंग वगैरे आलेली त्यांनी पाहिली सगळी आणि त्यांनी औषधं लिहून दिलेली आहेत बरीच, विटॅमिनची आहेत आणि स्वेलिंग जाण्यासाठी आहे, पेन किलर आहे, त्यानंतर मलम वगैरे ते सगळं आहे दिलेलं. त्या व्यतिरिक्त बर्फाने वगैरे आम्ही शेकतोच आहे. शक्यतो 2 ते 3 दिवस तरी म्हणजे त्यांना बाईक चालवायची नाही, पण मी तर म्हणते अजून थोडे दिवस आराम घेतला तर बरं होईल, कारण अंतर त्यांचं खूप जास्त आहे रोजचं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की थोडीशी काळजी वाटते. दिवस तर मी पूर्ण त्यांच्या ह्याच्यामध्येच होते, तर त्याच्यामुळे मला काही सुचत पण नव्हतं. पण म्हटलं जितकी जमेल तितकी आपण काळजी घेऊ आणि नंतर आपल्या फॅमिलीसोबत हे सगळं शेअर करू. हे खडे मीठ असतं गरम पाण्यामध्ये वगैरे घालून, तर त्याचासुद्धा शेक चांगला असतो, तर तोसुद्धा घेणं चालू आहे आता. पण त्याला थोडासा वेळ लागेल, म्हणजे मला असं वाटतं जेवढा मुकामार असतो आपल्याला लागलेला आणि खरचटलेला आहे ते काय लगेच म्हणजे जखमा हळूहळू भरत जातात, पण मुकामारासाठी थोडा वेळ द्यावाच लागतो आपल्याला. तर म्हणजे असतात ना काही असे संकेत असतात, आपल्या मालकाला काहीतरी होणार आहे, हे जे संकेत असतात ना ते मला वाटतं जास्त मुक्या प्राण्यांना समजतात आणि ते आपल्यावरती ते संकट ओढवून घेतात असं मी ऐकलेलं आहे. पण त्याची प्रचिती आली अचानक. दोघं जाण्याचं कारण मला कळत नव्हतं आणि नंतर हे मला उमगलं. बाकी आता यांना तर ऑफिसला जायचं नाही आहे, पण ऋषिकेशला आज सकाळी लवकर जायचं आहे शाळेमध्ये. तर भाजी काही अशी आणलेली नाही आहे, तर टोमॅटो कांदा आहे, तर पटकन मी आता टोमॅटो कांद्याची भाजी करते. ऋषिकेशला आवडते ती, तर पटकन आता भाजी पोळी डबा तयार करते ऋषिकेशसाठी, रेवासाठी. तर इथे मी 3 मोठे कांदे चिरून पाण्यात भिजत घातलेले होते आणि टोमॅटो बघा जे होते फ्रीजमध्ये आणि एक गाजर उरलेलं होतं ते घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतले आधी. त्यानंतर इथे कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. त्यानंतर इथे मोहरी टाकली आधी, हळद, लाल मिरची, कढीपत्ता, लवंग आणि मिरे टाकले थोडे 2-2. त्यानंतर आता संपूर्ण कांदा कढईमध्ये घालून घेते. कांदा चांगला परतून घेते आधी, चांगला मऊ होईपर्यंत, लाल होईपर्यंत. त्यानंतर एक 2च मिनटं कांद्यावरती झाकण ठेवलं. झाकण काढल्यानंतर कांदा बऱ्यापैकी मऊ आणि लालसर झालेला आहे. टोमॅटो घालून घेते पूर्ण. टोमॅटो चांगले मॉइश्चर उडून गेल्यानंतर त्याच्यामध्ये घरगुती मसाला, गरम मसाला आहे तो 2 चमचे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ घालून घेते. डबा रेडी आहे भाजीपोळीचा. आज ऋषिकेशला पप्पाचा डबा न्यायचा होता. आत्ताच टिफिन झालेला आहे आणि ऋषिकेश गेलेला आहे शाळेमध्ये, त्याला आत्ताच बाय बाय करून आले आणि रेवा अजून झोपलेली आहे. कसं काय वाटतं आता तब्येत?
बरी आहे. फक्त दुखायचं कमी झालं औषधाने.
कमी वाटतंय, पण झोप नाही येते का जास्त अजून?
नाही.
झोप त्यांची तशी पण कमीच आहे, पण औषधांनी यायला पाहिजे ना झोप.
इथे.
अच्छा, पण हे माता बदामाचा शिरा वगैरे करू तुमच्यासाठी?
हां सर.
चला आता पटकन बदामाचा शिरा पण करून घेते, मग तोच रेवासाठी पण होईल. थोडा आहे रवा भाजलेला, पटकन करून घेते. आणि कढई गरम करत ठेवली, तूप टाकलं मी आत्ता. तर आता लागलेलं आहे, तर तूप जास्त जरा टाकायला पाहिजे, जखम भरून निघायला पाहिजे. आणि इथे रवा घेतलेला आहे, जवळजवळ अर्धी वाटी भाजून ठेवलेला होता आधीच. तोपर्यंत इथे मी काजू, बदाम आणि मनुके असे घेतलेले आहेत. तर बदामाचे जरा जास्त तुकडे करून घेतले. वेलची, जायफळ आणि साखरेची पावडर करून घेतलेली आहे बारीक जरा. विरघळले तर रवा घालते. रवा भाजलेला आहे पण तरीसुद्धा जरा परतून घेऊ म्हटलं. ते परतून घेतला ना की छान सुवास येतो रव्याचा. याच्यामध्येच मी हे ड्रायफ्रूट्स घालते, ते पण तुपामध्ये चांगले परतून निघते. आता मी हे दूध घालते, साईचं आहे दूध एकदम. साखर घालते. थोडंसं दूध घालते. इथे साखर विरघळत आलेली आहे. त्यानंतर इथे मी वेलची आणि जायफळ पावडर घालते. झाकण ठेवते. बघते झाला का शिरा. झालेला आहे. आणि आता वरून मी परत एकदा थोडं तूप घालते आहे. एकदम मस्त गोडाचा सुंदर सुवास सुटलेला आहे घरभर. आज अहोंसाठी केला खास बदामाचा शिरा. हे घ्या.
Thank you.
रेवाला आणते मी. रेवा ये, रेवू चल ना, खाऊन घे.
नाही, मी तर घर बनवणार माझं.
घर बनवते.
छोटास घर आहे माझं.
हा.
नाही दिसते.
कुठे दिसते ना तू, हे बघ. अरे वा वा, चला खाऊन घ्या पटापटा.
नाही नाही.
अरे खूप सारा बदाम टाकले, बदाम तुझ्या आवडतं.
नाही, नाही.
खाऊन तर बघ.
नाही. मी तर खूप
लवकर लवकर खा, शाणी येणार रेवा. लवकर खा, लवकर. एक एक टेस्ट कर आणि मग नाही आवडलं तर मला सांग, ठीक आहे? पहिले टेस्ट तर कर, नंतर बनव ना, नंतर बनव ब्लॉग, नंतर बनव. शाणी आहे रेवा.
बरोबर.
बिजा खावा बघ.
घे.
मला तर
हा ब्लॉक खेळणार.
हा.
ठीक.
मी तर
एकच बाईट, एकच बाईट घे.
तिला ब्लॉक्स खेळायचे बोलते.
चांगलं झालं.
तर आत्ताच त्यांचा शिरा खाऊन झाला आणि ते आराम करतायत आता. तर त्यांना मी म्हटलं जितका जमेल तितका आराम करा, जेणेकरून जखम पण भरून येईल आणि स्वेलिंग पण कमी होईल. आता हे आराम करतायत तोपर्यंत आता बाकीची सकाळची कामं मी सगळी आवरून घेते आहे. आज दुपारी मला 2 लेक्चरसुद्धा आहेत कम्युनिकेशनचे, तर त्याच्यामुळे तोसुद्धा वेळ माझा ब्लॉक आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.